चंद्रय्या मारैया भंडारी सामाजिक आणि शैक्षणिक संस्था गेल्या दहा वर्षांपासून पुणे शहर आणि परिसरामध्ये कार्यरत आहे संस्थेच्या नवीन मुख्य कार्यालयाचं उद्घाटन सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय या सोहळ्याचे औचित्य साधून छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थदादा शिरोळे यांचा भव्य नागरी सत्कार संस्थेच्या वतीनं करण्यात आला तसेच माजी सभागृह नेते श्रीनाथ भीमाले यांचा देखील विशेष सत्कार या प्रसंगी करण्यात आला पुणेरी पगडी शाल सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या सत्काराचं स्वरूप होतं सोबतच पोलीस आरोग्य कृषी सामाजिक आदी विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा आणि गणेश मंडळांच्या अध्यक्षांचा देखील सन्मान या ठिकाणी करण्यात आला सामाजिक कार्याचा वारसा भंडारी परिवाराची तिसरी पिढी सांभाळत आहे संस्थेचे संस्थापक एकनाथ शेठ भंडारी अध्यक्ष मारुती भंडारी विश्वस्त अनिल भंडारी यांच्यासह सर्व कार्यकारिणी आणि सदस्यांचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी भरभरून कौतुक केलंय आणि शुभेच्छा देखील दिल्या आहेत संस्थेच्या कार्यालयाच्या उद्घाटन निमित्त संध्याकाळच्या वेळी भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करून व्यावसायिक मार्गदर्शन श्री एस एस सावंत यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचं विशेष मार्गदर्शन केलंय सोबतच महिलांचा आवडतीचा खेळ पैठणीचा होम मिनिस्टर आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील मोठ्या जल्लोषात घेण्यात आला या सत्राचं उद्घाटन सर्व स्त्री शक्तीच्या हस्ते करण्यात आलं होतं या प्रसंगी माजी नगरसेविका रेश्मा भोसले आणि सामाजिक कार्यकर्त्या सायली पवार यांना देखील शिवम्मा भंडारी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं लकी ड्रॉच्या महिलांना अशी देण्यात तर खेळामध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांनाच भेटवस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं या बहारदार सोहळ्यासाठी हजारो महिलांची या ठिकाणी लक्षणीय उपस्थिती होती ही संस्था गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे त्यांना हक्कासाठी कार्यालय पाहिजे होतं त्या कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे या संस्थेच्या माध्यमातून येत्या काळात बरेच कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत त्याचा समाजाला इथल्या लोकांना बराच फायदा होईल म्हणून या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे इथले शिवाजीनगर मतदारसंघातील आमदार श्री सिद्धार्थदा शिरोळे पुणे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते भंडारी समाजाचे अध्यक्ष श्रीनाथ जे भिमाले हे देखील उपस्थित होते ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे मी सर्व भंडारी भंडारी परिवाराचं मनापासून अभिनंदन करतो की तिसरी पिढी आहे त्यांची जी सामाजिक वारशाची आणि मारुतीजीनी जे त्यांचं संपर्क जनसंपर्क कार्यालय केलं आहे त्या त्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून ह्या परिसरातील नागरिकांची अतोनात सेवा होईल ह्याच्यात मला कुठलीही शंका नाही आहे आणि त्यांच्या ह्या पुढच्या सगळ्या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा असे भंडारी आणि मारुती भंडारी सामाजिक संस्थेमध्ये गेल्या अनेक वर्ष काम करत आहे दे। मी पण त्यांच्या परिवाराचा सदस्य आहे अशाच प्रकारे काम केल्याने त्यांनाही प्रेरणा मिळत आणि आम्हाला सगळ्या सुद्धा काम करताना उत्साह वाटतो सर्व जास्त आमदार सिद्धार्थी आहेत नगरसेवक आहेत पदाधिकारी आहेत सर्व इथं आले मित्रपरिवार आले सामाजिक संस्था इथं आलेल्या आहेत त्याच्यामुळे नक्की ते काम करता ते सिद्ध होते आणि ऑफिस हे आज टाकले गेले दहा बारा पंधरा वीस पंचवीस वर्ष त्यांचा वारसा आहे काम करायचा त्यामुळं या ऑफिसच्या माध्यमातून अजून जास्त सेवा होईल जास्तीत जास्त परिवार त्यांना शहरातला जोडला जाईल आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे त्यांच्याबरोबर आहोतच पण इथला वस्तीतल्या नागरिक असतील मंडळं असतील ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत आणि काम करते मला मला अभिमान आहे आनंद आहे आणि अशा प्रकारे त्यांनी काम करावं पुन्हा एकदा मारुती एकनाथ शेट भंडारी यांच्या संपर्क कार्यालयास माझ्या शुभेच्छा आणि एकनाथ शेठ भंडारी यांच्या भव्य वाटप एकनाथ शेठ भंडारी खरं तर बघायला गेलं तर शिवाजीनगर हा भागमध्ये सामाजिक असो शैक्षणिक असो हा वारसा कायम कायमपणे राबवलेला आहे एकनाथ शेठची कायमच ह्या शिवाजीनगर भागाला कायमच मोठी वारसा चांगल्या पद्धतीने त्यांनी तिथं सामाजिकपणे काम केलेलं आहे खरंतर खूप जणांच्या आज आठवण येते तसंच सुखुबे शेठची पण आज खरंच खूप आठवण येते खूप चांगल्या गोष्टी आहेत आज अण्णांपासून आज बापूंपर्यंत खूप चांगल्या चांगल्या कामामध्ये खूप ह्या लोकांचा त्याग आहे आणि खरंच अभिमान आहे की आज घेतला तसच आज आपले वाकेरांनी पण हा कार्यक्रम हा इथं घेतलेला आहे आणि त्यांनी वाकडेवाडी बी हा कार्यक्रम घेतला होता आणि महिलांना खूप छान पद्धतीने तुम्ही एकत्र करून सगळ्यांचा उत्साह अजून चांगल्या पद्धतीने वाढवता आणि खूप खूप आभार आहे अभिनंदन आज तुमचं कार्यालयाचं चा उद्घाटन झालं आणि शेठचंही अभिनंदन आहे आणि असंच हा वारसा कायम तुम्ही पुढं चालू ठेवा आणि आम्हाला तुम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार पत्रकार हा सतत सगळ्या सामाजिक कार्यामध्ये पुढेच असतो सगळ्यांना म्हणजे त्यांचे एक इंग्लिश मध्ये म्हण आहे की ऍक्शन स्पीक लावडर वर्ड तर त्यांचे ऍक्शन नेहमीच लावडर असतात तर तुम्हा सगळ्यांना ऑल द बेस्ट थँक्यू आणि मला तुम्ही एवढा मोठा मान दिला त्याची मी खूप खूपच आभारी आहे अमोल उदमले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे